नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात शंभर टक्के येणार दोनशे ची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात शंभर टक्के येणार दोनशे ची तेजी. पण पंधरा सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे आता पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात शंभर टक्के येणार दोनशे ची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार दोनशे ची तेजी. पण पंधरा सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे पंधरा सप्टेंबर नंतर सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार दोनशे ची तेजी. या प्रत्येक प्रश्नाचा आता घेऊयात मित्रांनो सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. नुकत्याच झालेल्या कॅबिनेट मीटिंगमध्ये मोदी सरकारने ऐतिहासिक महानिर्णय घेतला की मोदी सरकार आता पंधरा ऑक्टोबर पासून देशांतर्गत असणाऱ्या मार्केटमध्ये नाफेडद्वारा सोयाबीनची महाखरेदी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटलनं या ठिकाणी करणार. आणि मोदी सरकार ही जी खरेदी करणार आहे मित्रांनो, या खरेदीचा लाभ आता कास्तकार बांधवांना मिळणार.
लक्षात घ्या मित्रांनो, जरी पंधरा ऑक्टोबर नंतर खरेदी सुरू झाली तरी त्याचा इम्पॅक्ट या ठिकाणी सध्या पडायला लागलाय आणि याच्यामुळे कुठेतरी सोयाबीनच्या बाजारभावात पंधरा सप्टेंबर नंतर आपल्याला तेजीचे संकेत दिसत आहे. दुसरीकडे बघायला गेलं तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची व चांगली गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या की सोयाबीनच्या बाजारभावाचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पंधरा सप्टेंबर पासून अमेरिकेची सोयाबीन विक्री सुरू होईल. अमेरिकेची सोयाबीन विक्री सुरू झाली की आपल्याला वाटते बाजारभाव गडगडणार नाही, बाजारभाव गडगडणार नाही, बाजारभाव वाढणार. का वाढणार? तर जेवढी मंदी यायची होती येऊन गेली, जेवढी संधी त्या ठिकाणी साधायची होती तेवढी लोकांनी साधली. आता लक्षात घ्या मित्रांनो की दहा डॉलर प्रति बुशेलच्या आसपास असणारा हा सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पंधरा सप्टेंबर नंतर वाढून साडे दहा डॉलर प्रति बुशेल सुरुवातीला, आणि जर मित्रांनो ऑक्टोबर महिन्याच्या एंडिंग पर्यंत अकरा डॉलर प्रति बुशेल गेलं तर आश्चर्य वाटायला नको. म्हणजे मोदी सरकारचा निर्णय आणि जागतिक बाजारातील परिस्थिती यामुळे आपण जर बघितलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात पंधरा सप्टेंबर नंतर दोनशेची तेजी आली आणि बाजारभाव जर या ठिकाणी साडेचार हजार पार झाला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. तर मित्रांनो, ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की या सर्व कारणांमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात दोनशेची तेजी येऊन सोयाबीनचा बाजारभाव आता पंधरा सप्टेंबर नंतर शंभर टक्के होणार साडेचार हजार पार. भविष्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.